मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ती म्हणजे खारी शेव. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया खारी शेव कशी बनवायची. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे खारी शेव तयार करण्यासाठी इथे मी साहित्य घेतलं आहे बेसन, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद. आता इथे तुम्ही थोडा ओवाही घालू शकता आणि इथे हळद ऑप्शनल आहे, हळद नाही घातली तरीही चालेल, पण मी थोडी घालणार आहे. तर पहा, इथे बेसनमध्ये थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आणि थोडीशी हळद. आता हे सगळं मिक्सरने किंवा हाताने छान असं मिक्स करून घ्या. पीठ इथे मी छान असं चाळून घेतलं आहे. आता यामध्ये थोडं करून पाणी आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. जास्त पाणी एकदमच घालायला जायचं नाही. इथे मी हातानेच मळून दाखवते, मिक्सरला सगळं चिकटलं जात आहे. इथे तुम्ही थोडीशी जिरे आणि थोडासा ओवा घालू शकता, पण इथे लहान मुलं खाणार आहेत आणि त्यांना आवडत नाही, दाताखाली सापडतं, कधी कधी दातामध्ये जातं, म्हणून मी घालत नाहीये. अजून इथे थोडंसं पाणी मी ॲड करून घेते. इथे आपल्याला कुठलीही गाठ तयार करून घ्यायची नाही, नाहीतर पुन्हा साच्यामध्ये अडकले जाते आणि शेव छान आपली पडत नाही. छान असं मळून घ्यायचं आहे. आणि पहा किती छान असं झालं आहे, यामध्ये एकही गाठ नाहीये. तर पहा, इथे मी मीडियम चकती घेतली आहे साच्याची आणि ती ह्यामध्ये घालून घ्यायची आणि याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ त्याला एकदमच असं चिपकून राहणार नाही त्यासाठी.
थोडासा तेलाचा हात ह्याला आतून असा लावून घ्यायचा दोन्ही साईडून. आता हा पॅक करून घेऊया आपण. आता यामध्ये चम्मचने मी पीठ भरून घेणार आहे. पहा, इथे मी अर्धा साचा भरून घेत आहे. आता वरून हे लावून घ्यायचं आणि इथे पहा तेल तापलं आहे. इथे आता गॅसची फ्लेम मिडियम आहे आणि आता आपल्याला छान असे शेवळे ह्याच्यामध्ये टाकायचे आहे. पण ज्यावेळेस आपण शेव ह्यामध्ये सोडत असतो त्यावेळी तेलाची एकदमच वाफ होऊन हातावरती येते आणि आपली लिंक त्यावेळी तुटते. तर हात थोडासा वरती पकडूनच सोडायला घ्यायची आणि एकाच राऊंडमध्ये सोडायला घ्यायचे आहे. पहा, आणि पहा किती छान असे झाले आहे. इथे लगेच आपल्याला पलटी करून घ्यायची नाही, छान असे भाजून घ्यायचे आहे एकदम क्रिस्पी. ह्याच्यामध्ये 3 चकते येतात, एक मीडियम, एक लहान, एक मीडियम आणि एक त्याच्यापेक्षा खूपच मोठी येते. तर शक्यतो एवढी मोठी शेव कोण तयार करत नाही. आता ही हलक्या हाताने अशी पलटवून घ्यायची आणि दोन्ही साईडून छान अशी तळून घ्यायची. शेव तळण्यासाठी जास्त वेळ जात नाही. इथे पहा, एका साईडून तळून घेतले तर किती छान असे क्रिस्पी झाले. मीडियम फ्लेम ठेवायची, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. आणि पहा, यामधून बबल्स यायचे पूर्ण बंद झाले आहेत, म्हणजे शेव छान आपली अशी तळली गेली आहे. आता काढून घ्यायची. पहा, छान असं तेल नितळून घ्यायचं आणि पहा किती छान असे तयार झाले आहे. लहान मुलांसाठी.
आणि लहान मुलांना बाहेरचं खायला देण्यापेक्षा हे द्यायचं. आता ह्याच्यासाठी शेंगदाणे, कढीपत्ता आणि थोडासा चाट मसाला अशी फोडणी करून चिवडा तयार करायचा आणि लहान मुलांना घरचंच हे खायला द्यायचं. आणि पहा, आपल्याला इथे बाकीच्याही सेम अशाच करून घ्यायच्या आहेत. आणि पहा किती छान आपली शेव तयार झाली आहे. इथे एक मी मोडून दाखवते किती छान असे क्रिस्पी झाले. तर पहा, जशी बाहेर शेव भेटते सेम तशीच झाली आहे. आवाज ही ऐका, खूप छान अशी झाली आहे. लहान मुलांना तर खूपच आवडणारे आहे. पहा, खूप छान अशी लहान मुलांना दुधातून ही लहान मुलं खातात. तर पहा, तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा.